शुभ सकाळ सगळ्यांना, कसे आहात? स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. दोन दिवसापासून माझी तब्येत डाऊन होती, त्यामुळे आज सकाळी जरा लेट उठले. उठल्यानंतर आधी मिस्टरांचा टिफिन तयार करून दिला, कारण सकाळी त्यांना आठ वाजता ड्युटी असते, तर टिफिन मला लवकर तयार करून द्यावा लागतो. त्यानंतर मी बाहेर आले. बाहेरचं वातावरण आज खूप छान होतं. झाडझूड केली आणि लगेच कचराही भरून घेतला. परत घरात आले आणि इथे बाथरूम क्लीन करून घेतला, कारण माझी आंघोळ बाकी होती. त्याआधी मी बाथरूम वगैरे इथे क्लीन करून घेतला मस्तपैकी आणि आंघोळीसाठी लगेच पाणीही ठेवलं. फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर आधी देवपूजा घेतली करायला, कारण सकाळी राहिली होती मिस्टरांकडून देवपूजा करायची. तर म्हटलं आधी देवपूजा वगैरे करून घेऊ, मग बाकीचे कामं करता येतील. आणि हे बघा माझं देवघर. सध्या तर हे देवघर नाही म्हणता येणार, मी पाटावरच देवं ठेवले आहेत. पण लवकरच मला एक मस्तपैकी मंदिर घ्यायचं आहे देवांसाठी. सध्या असंच आहे. तर देवांना वगैरे ओवाळून घेतलं, देवपूजा झाली. आणि सकाळी आमच्याकडे नऊ साडेनऊ वाजता पिण्याचे पाणी येतं, तर मी इथे पिण्याचा हंडाही भरून घेतला घासून घुसून. दोन तीन तास पाणी असतं सकाळी. पाणी भरून झाल्यानंतर हे बघा माझ्या किचनवर भांडे वगैरे पडलेले होते. त्यानंतर सगळं व्यवस्थित आवरून घेतलं भांडे वगैरे आणि सोबत गॅसही लगेच घासून घेतला, स्टाईल वगैरे घासून घेतल्या. आणि हा बघा माझा किचन ओटा मस्त चकाचक झाला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.